Hindvi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मकर संक्रांतीनिमित्त जंगी कुस्त्यांचे आमदंगलीचे आयोजन. रेवराल येथे मंडईनिमित्त जंगी कुस्त्यांची आमदंगल. नागपूर जिल्ह्यातील रेवराल येथे दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांतीनिमित्त या पावन पर्वावर जंगी कुस्त्यांचे आमदंगलीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित माजी मंत्री, जिल्हाध्यक्ष काँग्रेस राजेंद्र मुळक, पंचायत समिती मौदा सभापती स्वप्नील श्रावणकर, माजी पंचायत समिती सदस्य व कार्याध्यक्ष भाजप मुकेश अग्रवाल, जिल्हा परिषद सदस्य तापेश्वर वैद्य, माजी पंचायत समिती सभापती मनोज कोटे, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष शिवराज बाबा गुजर, पोलीस पाटील श्रावणकर, तंटामुक्ती अध्यक्ष अरुण मदनवाल, सरपंच मनीष पाटील, उपसरपंच मोहन दांडेबाबू, आशिष पाटील व आमदंगलीचे रेफरी म्हणून हरिभाऊ भोयर श्रीखंडा, मुरलीधर बाडीवसमे आष्टी तसेच बाहेरगावून आलेले पहिलवान, गावकरी, नागरिक व पाहुणे मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Hindvi Swarajya news, Nagpur.